Hello everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. आज मी तुमच्यासोबत winter skin care tips share करणार आहे. चला तर मग बघूया. तर माझ्याकडे सर्व काही प्रोडक्ट आहेत, त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि कसे वापरायचे ते पण सांगणार आहे. आता थंडी पडायला सुरुवात झालेली आहे, त्यासाठी आपली स्किनची काळजी आपण कशी घ्यावी थंडीत तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मी अगोदर सर्व प्रोडक्ट जे आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. तर हे सर्व काही प्रोडक्ट माझ्याकडे आहेत, म्हणजे तुमचे जो स्किन टोन असेल त्या स्किन टाईप तुम्ही सर्व प्रोडक्ट जे आहेत ते घेऊ शकता. पुढे मी तुम्हाला एक एक जे प्रोडक्ट आहे ते यूज करून दाखवणार आहे की कसं यूज करायचं आणि आपण ते घेतलेच पाहिजे का, असं काहीतरी टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. तर मी अगोदर सेटाफिलचा एक क्लिन्झर घेतलेला आहे. जेव्हा कधी आपण आपली स्किन केअर करतो तेव्हा आधी क्लिन्झर करणं खूप मस्त आहे. जर तुमच्याकडे हे सेटाफिलचं क्लिन्झर नसेल तर तुम्ही आपल्या घरात जे रोज काही कच्चं दूध असतं त्यातून थोडंसं काढून कॉटनने छान असं क्लीन करून घ्यायचं, कारण क्लिन्झर करणं खूप मस्त असतं आपल्या फेससाठी. मी जो तुम्हाला आधी माझा जो फेस दाखवला तेव्हा मी काही न लावता तेव्हा माझा फेस असा काहीसा होता. त्यानंतर मग मी क्लिन्झर करायला घेतलेलं. सो बाजारात भरपूर असे क्लिन्झर मिळतात, तुम्हाला जे क्लिन्झर घ्यायचं असेल तुम्ही ते घेऊ शकता. आता माझी ही झालेली आहे क्लिन्झरची स्टेप फर्स्ट होती. त्यानंतर मी फेस छान क्लीन करून घेतलेला होता. फेस तर आपलं जे थंड पाणी असतं त्यानेच आपण फेस जो आहे तो क्लीन करून घ्यायचा. सध्या आता winter चं सीझन चालू झालेला आहे, तर आपण थोडं वॉर्म वॉटर घेतलं तरी चालेल. तर मी आता इथं स्क्रब करायला घेतलेला आहे. जर तुम्ही स्क्रब वीकली जरी केलं, हप्त्यातून एकदा जरी केलं तरी चालतं, पण करायलाच हवं. तर सो मी इथं डिटॅनचं जे स्क्रब घेतलेलं आहे, तर हे स्क्रब भरपूर दिवस जातात आणि त्याची क्वांटिटी तुम्ही बघितली असेल. भरपूरदा मी हे स्क्रब तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, जर तुम्ही माझे डेली ब्लॉग जर बघत असेल तर. त्यानंतर मी छान असं फेस वगैरे क्लीन करून घेतला. स्क्रब आहे ते 5-10 मिनिटं आपल्या चेहऱ्यावर करायचं. त्यानंतर मी घेतलेला आहे डिटॅनचा फेस पॅक. फेस पॅक हा हप्त्यातून दोनदा तरी आपण मस्ट आहे, म्हणजे आपण केलंच पाहिजे. अशा प्रकारे मी डिटॅनचा स्क्रब फेस पॅक सुद्धा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ते पण मी तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअर केलेला आहे, कारण फेस पॅक लावल्याने आपली त्वचा अजून छान होते आणि म्हणजे आपल्याला पण छान वाटतं बघायला. आणि winter मध्ये आपण हप्त्यातून एकदा अशी स्किन केअर केली प्रॉपरली तरी चालतं, म्हणजे आपला रिझल्ट जो असतो तो 2-3 दिवसांनी दिसतो. आणि हे डिटॅनचं स्क्रब असू दे किंवा मग फेस पॅक असू दे, खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये हे मिळतात, त्यामुळे मी हेच माझ्यासाठी सजेशन केलेलं आहे. आपण घरी आपला DIY असा फेस पॅक पण करू शकतो, म्हणजे बेसन हळद वगैरे टाकून ते पण छान असतं. पण मी आता हे घेतलेलं आहे, त्यामुळे मी हेच वापरते खूप दिवसापासून. आणि म्हणजे कदाचित मला 1-1.5 वर्ष हा फेस पॅक तर जाणाराच आहे. जर आपण फेसला जर लावला त्यानंतर मग नेकला पण लावायलाच पाहिजे. त्यानंतर मी 10-15 मिनिटं हा फेस पॅक असाच राहू देणार आहे. त्यानंतर मस्त फेस क्लीन करून घेतला आणि मी घेतलेला आहे म्हणजे फेस वॉश. फेस वॉश हा जो आहे जेल बेस असायलाच हवा. मी माझे स्किनचे जे आहे तुमच्यासोबत भरपूरदा शेअर केलेलं आहे आणि मी तेच वापरते. म्हणजे हे मी 3-4 महिन्या अगोदर हा फेस वॉश घेतलेला आहे, तो मला अजूनही पुरते, म्हणजे त्याची क्वांटिटीने भरपूर आहे. सो तुम्ही हे रिकमेंड मी तुम्हाला नक्कीच सांगेन, तुम्ही पण नक्कीच वापरू शकता. मार्केटमध्ये भरपूर असे आपल्याला फेस वॉश मिळत असतात, पण जेल बेसवाला जो असतात तोच कधी पण सिलेक्ट करायचा, कारण तोच छान असतो. इथं माझा आता फेस वॉश जो आहे तो झालेला आहे. म्हणजे 5-10 मिनिटं मी फेस वॉश करत असते, कारण जे आपली चेहऱ्यावरची जी डेड स्किन असते ती पण छान अशी रिमूव्ह होऊन जाते. आता माझा फेस वॉश वगैरे छान क्लीन झालेला आहे. त्यानंतर मी हे जे टोनर वापरते ते म्हणजे गुलाबजल वापरते. रिकमेंड करेल की तुम्ही नक्कीच हे रोज वॉटर जे आहे ते वापरा. रोज वॉटर लावल्यानंतर असं टॅप टॅप केल्याने आपले जे चेहऱ्याचे ब्लड सर्क्युलेशन असतं ते पण छान होतं. त्यानंतर छान असं आपला फेस जो आहे तो सुकू द्यायचा. त्यानंतर मी वापरते सिरम, कारण सिरम पण आपल्या चेहऱ्यासाठी खूप मस्ट आहे. त्यासाठी मी लॉरियलचे सिरम वापरते. अगोदर मी एक सिरम वापरलेलं होतं डार्क स्पॉटसाठी, त्याच्याने लिटरली माझे डार्क स्पॉट आहेत ते गेलेले होते. आता हे जे मी वापरते ते तुम्ही डेली बेसिसवर वापरू शकतात आणि जे दुसरं दाखवलं ते मी याच्यासाठी वापरते डार्क स्पॉटसाठी. जेव्हा मला डार्क स्पॉट झालेले होते, भरपूर झालेले होते, तेव्हा मी तेच वापरलेलं होतं. अशा प्रकारे तुम्ही डेली रुटीनमध्ये जर सिरमसुद्धा यूज केलं तेही आपल्या फेससाठी खूप छान असतं आणि वापरलंच पाहिजे. म्हणजे थोडे कॉस्टली असतात पण भरपूर छान असतात. अशा प्रकारे माझं इथं सिरम वगैरे पण लावून झालेलं आहे. छान असं सिरम पण मी 5-10 मिनिटं चेहऱ्यावर अप्लाय करून घेतलेलं होतं. त्यानंतर मी वापरते मॉइश्चरायझर. थंडी म्हटली की तुम्हाला म्हणजे मॉइश्चरायझर लावणं खूप मस्ट आहे. जरी तुम्ही सिरम वगैरे काहीच लावलं नाही, जर तुम्ही फक्त हे लावलं, मॉइश्चरायझर लावलं तरी चालतं, कारण ज्यांची dry स्किन असते त्यांच्यासाठी तर त्यांना माहितीच असते त्यांची हालात काय होते. कारण जसंही आपण आंघोळ वगैरे केली तसंही अशी म्हणजे स्किन पूर्ण अशी dry पडते, ताणली जाते. सो त्यासाठी तुम्ही मॉइश्चरायझरला थंडीमध्ये तुमचा एकदम बेस्ट फ्रेंड करून घ्या आणि न चुकता रोज लावा, कारण आपल्या स्किनसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण मॉइश्चरायझर घेतलं ते पण जेल बेस असू द्या किंवा मग क्रीम बेस असू द्या, असंच आपल्याला निवडायचं आहे. सो मॉइश्चरायझर लावल्याने काय होतं, आपली जी dry स्किन असते ती कमी होण्यास मदत होते आणि आपल्याला तेव्हा रिलाइज होते की हो आता छान वाटतंय. तसं माझ्या बाबतीत पण होतं, कारण माझी कधी कधी स्किन जी आहे ती एकदम dry पडते आणि कधी नॉर्मल अशी होते. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या जो स्किन टोन आहे त्या टाईपमध्ये तुम्ही तुमचे मॉइश्चरायझर असू द्या किंवा मग सनस्क्रीन असू द्या, अशा प्रकारे तुम्ही निवडू शकता. थंडीमध्ये तुम्ही हे नक्कीच करा आणि तुम्हाला पण खरंच फरक दिसेल, कारण माझ्या बाबतीत पण झालेला आहे. कारण अगोदर मला भरपूर अशी dry स्किन होती. त्यानंतर ही माझी फेवरेट सनस्क्रीन मी वापरते.
खूप छान आहे ही पण, म्हणजे तिच्या स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. जसं असं वाटतं की आपण एखादं फाउंडेशन जे आहे ते आपल्या फेसवर लावतोय. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन आपल्या डेली रुटीनमध्ये असायलाच हवं, कारण आपल्या चेहऱ्यासाठी ते खूप असे उपयुक्त प्रोडक्ट आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता, इकडे मी जे आहे सनस्क्रीन ते लावत आहे, कारण आपल्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता खूप छान असं रिझल्ट पण मिळतो आणि असं वाटते की मी फाउंडेशनच लावते, म्हणजे त्याचं स्ट्रक्चर एवढा भारी ना, 3 शेडमध्ये असे आपल्याला यात मिळून जातील. डॉट अँड कीची जे तुम्ही स्ट्रॉबेरीची जे सनस्क्रीन घेतली तर खूप सुंदर आहे. मला तर पर्सनली खूप जास्त आवडते. जेव्हा कधी आपण आपल्या फेसला हे लावतो सनस्क्रीन, तेव्हा आपण नेकला पण लावायला पाहिजे. त्यानंतर आपले जे कान असतात त्यांना सुद्धा लावायला पाहिजे, कारण आपल्याला ते उन्हापासून वाचवतात. जरी आपण घरात असलो तरीही लावायलाच पाहिजे, कारण आता थंडीचे दिवस म्हटल्यावर भरपूर अशी स्किन टाईप वेगवेगळी होऊन जाते. तुम्ही बघू शकता हळूहळू पूर्ण जी सनस्क्रीन आहे माझ्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेली आहे आणि म्हणजे असं वाटतं जेव्हा आपण लावतो तेव्हा आपण एखादं फाउंडेशन लावतोय की काय, आणि नंतर बघितलं तर असं वाटतं की ते आपल्या चेहऱ्यामध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि असं वाटत नाही आपण फाउंडेशन टाईपमध्ये काहीतरी लावलेलं आहे. आणि ही जी सनस्क्रीन आहे ही भरपूर भारी आहे, म्हणजे 4-5 महिन्यापासून मी हीच यूज करते आणि बऱ्याच जणींनी मला विचारलं पण होतं की तू कोणती सनस्क्रीन वगैरे वापरते, आम्हाला लिंक वगैरे. एकदाच पैसे इन्व्हेस्ट करा आणि आपली स्किन जी आहे ती छान करा. त्यानंतर मी डे क्रीममध्ये मला ही सिरमसोबत मिळालेली होती लॉरियलची, मी तुम्हाला इथं स्क्रीनवर शो करून देईल ते सिरम पण, आणि ते जे मी ही डे क्रीम मला त्याच्यासोबत मिळालेली होती. जर तुम्हाला special सिरम घ्यायचं असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकतात. आणि याचा पण स्ट्रक्चर खूप सुंदर आहे, असं वाटतं की आपण एखादं हायलायटर लावल्यासारखं आपल्याला वाटतं. डे क्रीम पण आपण लावायलाच पाहिजे, कारण सनस्क्रीन लावल्यानंतर डे क्रीम लावलं की आपला छान असा बेस पण बसतो. म्हणजे आपण सिम्पल जरी मेकअप म्हटला तरी चालेल, कारण सिम्पल मेकअप असाच असतो, त्यासाठी तुम्हाला सिम्पल मेकअपसुद्धा होऊन जाईल. आणि आपण कुठं ऑफिसला जात असतो, कॉलेजला वगैरे जात असतो, त्याच्यासाठी आपण ही अशी Skin care आपली व्हायलाच पाहिजे आणि आपण डेली रुटीनमध्ये करायलाच पाहिजे. आपल्या गृहिणींचं कसं असतं, आपण कामात सर्व काही विसरून जात असतो. त्यानंतर मेन म्हणजे लिप्स. आता थंडी पडली म्हणजे लिप्स, हात, स्किन सगळं काही एकत्र येत असतं. त्यामुळे मी अगोदर जेव्हा कधी लिप बाम जरी लावला तरी मी असं काही बोरोलिन वगैरे लावून घेत असते. त्यानंतर मग माझा जो लिप बाम असतो ते मी लावते. जर तुम्हाला असं काही करायचं नसेल तर तुम्ही निव्याचे जे लिप बाम वगैरे असतात ते तुम्ही वापरू शकता. आता इथं माझं सर्व काही रेडी झालेलं आहे. त्यानंतर मी लावलेलं आहे कॉम्पॅक्ट, म्हणजे खूप दिवसानंतर असं काही मी मेकअप म्हणजे सिम्पल अशी तयार होणार होती. आता म्हणजे पावडर लावल्याशिवाय तर आपलं काही मन भरत नाही. त्यानंतर मग मी हे असं कॉम्पॅक्ट वगैरे लावून घेणार होते. तुम्ही पण नक्की अशी स्किन केअर फॉलो करा, म्हणजे आपली जी थंडीची जी आपली प्रॉब्लेम असेल ते पूर्ण नाहीशी होईल आणि छान आपले थंडीचे दिवस आपल्याला एन्जॉय करता येतील. नाहीतर आपण कुठं बाहेर गेलो तर आपली स्किन जी आहे ती एकदम अशी फुटलेली फुटलेली सारखी दिसते. सो चला, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अजून मी माझ्या स्किन केअरमध्ये काय ॲड करू शकते ते पण मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल तर ते पण सांगा. सो अशा प्रकारे मी छान अशी रेडी वगैरे झालेली आहे. चला, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासोबत अशा छान छान टिप्स मी शेअर करणार आहे हेअर केअरबद्दल, ब्युटी टिप्सबद्दल.